जो जो करील तयाचे, अशा रीतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि ज्या भूमीमध्ये शिवरायांनी सर्व धर्म समभावाची मुहूर्तमेढ रोवली आणि ज्या भूमीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झाला आणि ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचं स्वप्न ज्या मातीमध्ये पाहिलं, अशा पवित्र असलेल्या भोरच्या ऐतिहासिक खेडेबारा मावळच्या मातीमध्ये नसरापूर या ठिकाणी सिद्धिविनायक हॉस्पिटल, सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज पत्रकार दिन आणि त्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं सामाजिक उपक्रम आणि गेली अनेक वर्ष पत्रकार क्षेत्रामध्ये समाजसेवेचं आणि सामाजिक बांधिलकीनं काम करणाऱ्या कलमवीरांचा सन्मान आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी होतोय. आणि अशा आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या नसरापूर गावच्या विद्यमान सरपंच, आमच्या मार्गदर्शिका आदरणीय उषाताई विक्रम कदम, तसेच या नसरापूर गावचे उपसरपंच आदरणीय सुधीरजी वाल्हेकर, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचं राज्याचं प्रतिनिधित्व करणारे आदरणीय श्यामसुंदर जायगुडे, आपल्या शिवगंगा खोऱ्याचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, राजगड सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, आदर्श माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय शिवनाना कोंडे आणि उपस्थित सर्व भोर तालुक्यातील सन्माननीय सर्व पत्रकार बांधव आणि या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर राजेंद्र डिंबळे आणि डॉक्टर सविताताई डिंबळे आणि उपस्थित सर्व माझ्या पत्रकार बांधवांचं प्रथमतः पत्रकार दिनाच्या निमित्तानं सिद्धिविनायक प्रतिष्ठान हॉस्पिटल यांच्या वतीनं प्रथमतः टाळ्या वाजून सर्वांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. असं म्हटलं जातं ना, खिचो कमान को ना तलवार निकालो, जो तोप मुकब्बिल हो तो अखबार निकालो, ही भावना आणि समाजसेवेचं व्रत गेली अनेक वर्ष आपण ज्यांच्या विचारांच्या, ज्यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून पुढे घेऊन जातोय, ते पत्रकार क्षेत्रातले असणारी आपल्या सर्वांची आराध्य देवता म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होतोय. त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये नसरापूर या ठिकाणी सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व उपस्थित पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये आणि सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं प्रथमतः या ठिकाणी पूजन केलं जात आहे. मी उपस्थित असलेले मान्यवर आदरणीय या गावच्या विद्यमान सरपंच, प्रथम नागरिक आदरणीय कदमताईंना विनंती करतो, आदरणीय वाल्हेकरजी आपल्याला विनंती, तसेच आदरणीय नानांना विनंती, या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक डॉक्टर राजेंद्र डिंबळे, सन्माननीय सविताताई डिंबळे आणि आदरणीय जायगुडे साहेब आणि सर्व भोर तालुक्यातील सर्व माझे सन्माननीय मार्गदर्शक पत्रकार, त्याचबरोबर ओंकारेश्वर पुरुष स्वयंसहायता बचत गटाचे विजू काका, या सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या पत्रकार दिनाच्या एका सामाजिक कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी केला जातोय. मी मान्यवरांना विनंती करतो, या ठिकाणी आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या गावच्या सरपंच आदरणीय उषाताई कदम यांच्या शुभहस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण या ठिकाणी केला जातोय. यस्य मानस्य उन्नत तस्य भाग्य समुन्नत असं म्हटलं जातं. म्हणून मनुष्याचे आचार विचार उन्नत असावे लागतात, त्यासाठी त्याचं कार्य देखील आभाळा एवढ्या उंचीचं असावं लागतं. म्हणून कधी कुणापुढे झुकू नये मान, सत्याची कायम ठेवावी आपल्या मनामध्ये जाण, हीच भावना ज्यांनी पत्रकार क्षेत्राच्या माध्यमातून समाज प्रबोधनात्मक काम करून राष्ट्रीय स्तरावरती आपल्या व्यक्तिमत्वाचा परिचय ज्यांनी करून दिला ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभर पत्रकार दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. आणि अशाच पद्धतीनं सिद्धिविनायक प्रतिष्ठान, सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या वतीनं देखील या ठिकाणी हा दिन साजरा केला जातोय. आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी डिंबळे सरांना विनंती, तसेच आदरणीय नानांना विनंती, आदरणीय जायगुडे साहेब आपल्याला देखील या ठिकाणी मी विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी पुढे यायचे. सर्व माझे भोर तालुक्यातील सन्माननीय पत्रकार, त्यामध्ये आमचे आदरणीय वैभवजी भुतकर साहेब, आदरणीय वैभवदादांना विनंती आहे, माणिकराव आपल्याला विनंती, आदरणीय किरणजी बदे साहेब, विशालदादा आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण पुढे यायचे. आदरणीय विजू काका आपल्याला देखील विनंती आहे, कृपया आपण देखील या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या नभानं या भुईला दान द्यावं आणि या मातीतून चैतन्य गावं, कोणती पुण्य येते फळाला, जोंधळ्याला चांदणं लगडून जावं, अशा विचारांचं सौंदर्य पत्रकार क्षेत्राच्या माध्यमातून गेले अनेक वर्षाचा असणारा त्यांचा झंझावात प्रवास संपूर्ण महाराष्ट्र राज्याने पाहिलेला आहे. कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्वाची मुलूक मैदानी तोप म्हणून पत्रकार क्षेत्राची खऱ्या अर्थानं पायाभरणी ज्यांनी केलं ते राज्याचं नेतृत्व अर्थात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधत आपल्या भोर तालुक्यात नसरापूर या ठिकाणी गेले अनेक वर्ष डॉक्टर राजेंद्र डिंबळे साहेब पत्रकार दिन आपल्या कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून एक विचारांचा वारसा खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जात आहेत. एक निश्चितपणानं आदरणीय डिंबळे सरांना देखील मी या निमित्तानं सांगेल की निश्चितपणानं तुमच्या कार्याचा आम्हा सर्व पत्रकारांना निश्चितपणानं अभिमान आहे. आदरणीय दैनिक पुढारीचे पत्रकार आदरणीय वैभवदादांना विनंती या ठिकाणी ते देखील आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना नमन या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर आदरणीय भोर तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आणि दैनिक पुढारीचे नसरापूरचे पत्रकार आमचे सहकारी आदरणीय माणिकराजे पवार हे देखील आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर निनाद महाराष्ट्र न्यूजचे संपादक आमचे सहकारी आदरणीय दीपकराव मांगरे आपल्या देखील विनंती आहे, कृपया आपण देखील या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर, खरं तर गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा, खरं तर हा वारसा पुढे घेऊन जाणारे हे सर्व लेखनवीर असलेले सर्व माझे पत्रकार बांधव आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं एक सिद्धिविनायक प्रतिष्ठाननं आमंत्रित केलेला आणि नियोजित केलेला आजचा हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम आणि त्या प्रसंगी आपण या ठिकाणी पाहतोय आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन, त्यांच्या विचारांचं पूजन आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाला नमन आणि पुनश्च एकदा पत्रकार दिनाच्या निमित्तानं त्यांच्या कार्याला आणि स्मृतीला विनम्र अभिवादन या ठिकाणी करत आहे. <clears throat> तसेच आजचा संपन्न होत असलेला पत्रकार दिन आदरणीय नानांना देखील मी या ठिकाणी सांगेल की गेली अनेक वर्ष कोणताही स्वार्थपणा न ठेवता निस्वार्थ आणि निरपेक्ष भावनेनं आपले पत्रकार, खरं तर पत्रकारांना मान मिळतं परंतु धन मिळत नाही, परंतु ते सन्मानानं समाजाचं काम अहोरात्र करत असतात आणि त्या पत्रकारांच्या कामाचं नेहमीच कौतुक आणि त्यांच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप. बदेसाहेब जर कुणी